महाड येथील चवदार तळे येथे भाजपचे नेते आमदार प्रवीण दरेकर यांनी जाणीव जागर आंदोलनात सहभागी होत महाविकास आघाडीच्या नेत्यांची दुतोंडी भूमिकेचा निषेध केला. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील प्रसिद्ध चवदार तळे येथे काल दिनांक 24 ऑगस्ट रोजी महिला अत्याचार प्रकरणी महाविकास आघाडीच्या नेत्यांची दुतोंडी भूमिका उघड करण्यासाठी आणि बदलापूर प्रकरणातील पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी भाजपच्या वतीने आयोजित धरणे आंदोलनात भाजपचे नेते आमदार प्रवीण दरेकर यांनी आंदोलनात सहभागी होत महाविकास आघाडीच्या नेत्यांची दुतोंडी भूमिकेचा निषेध केला आहे. मुख्यमंत्री बहीण लाडकी योजना बंद पाडण्याचा प्रयत्न, बदलापूर येथील झालेल्या मुलीवरील अत्याचाराच्या निषेधार्थ केलेले जन आंदोलनाच्या वेळी करण्यात आला. उबाठा, काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी हे सर्व या योजनेला मिळणाऱ्या उदंड प्रतिसादला धास्तावलेले आहेत. त्यामुळे त्यांनी बंदचे आवाहन केल्याचा माझा आरोप आहे. महाराष्ट्राचे मणिपूर होत असल्याचे भाकीत शरद पवार यांनी केला होता. त्यामुळे सामाजिक अशांतता, असुरक्षितता पसरते आहे. त्यामुळे हा योगायोग आहे की नियोजित डाव आहे, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होत आहे.
सत्याग्रह चवदार तळ्याचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी केला आणि मूलभूत हक्कांचा जागर बाबासाहेबांनी या सत्याग्रहाच्या माध्यमातून केला आणि आज संविधानालाच या ठिकाणी महाविकास आघाडी मानायला तयार नाही. खरं म्हणजे आजचा कार्यक्रम जी नौटंकी चिमुरडीच्यावर जो काही प्रसंग झाला तो दुर्दैवी आहे, त्याची निंदा आम्ही करतो, संपूर्ण महाराष्ट्र करतोय. परंतु त्या प्रसंगाच्या आड राहून एक दळभद्री आणि घाणेरडं राजकारण आपल्या राजकीय स्वार्थासाठी जे महाविकास आघाडी करत आहे आणि तुमच्या कालावधीमध्ये म्हणजे ते 4 ते 14 सालामध्ये 10 वर्षात या देशामध्ये अशा प्रकारच्या किती घटना झाला त्याची यादी मी तुम्हाला देणार आहे, जी मी आणली सोबत. उद्धव ठाकरेंच्या कालावधीमध्ये जे जे प्रसंग झाले ते या ठिकाणी साकीनाक्याची घटना असेल, वर्ध्याची घटना असेल, चंद्रपूरची घटना असेल, पुण्याची पिंपरी चिंचवडची घटना असेल, दिशा सालियनसारखी जिची हत्या झाली तिला आत्महत्या म्हणून काय काय उपद्व्याप केले, या सगळ्या गोष्टींची चिरफाड या निमित्तानं आम्ही करणार आहोत. आणि तुमच्यापेक्षा आमच्या संवेदना जागरूक आहेत आणि म्हणून जाणीव जागर की आम्हाला जाणीव आहे आणि तुम्ही गेंड्याच्या कातडीचे आहात हे सांगण्यासाठी अशा प्रकारचा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी करतोय. खरं म्हणजे यांना लाजा वाटल्या पाहिजेत. यांच्या कालावधी हे खरं म्हणजे तुलना करण्याची गोष्ट नाही, परंतु एवढे भयानक उद्धव ठाकरेंच्या कालावधीमध्ये प्रसंग झाले. आम्ही कधी आंदोलन केलं नाही, आम्ही कधी राजकारण केलं नाही. राजकारण करायला अनेक प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी आपल्याकडे आहेत. राजकारणाच्या वेळेला राजकारण त्या ठिकाणी करावं, परंतु अशा प्रकारचं मेलेल्या टाळूवरचं लोणी खाणारी अवलाद ही जे काही या ठिकाणी उभी राहते ते सत्य स्वरूप लोकांसमोर आलं पाहिजे म्हणून आम्ही आज ठिकठिकाणी आंदोलन करतोय. आणि आज कारण हे पवित्र, ह्याच्यापेक्षा मोठं पवित्र आणि संदेश देणारं मूलभूत हक्कांचं कुठलंच ठिकाण या जगात नाही आहे, महाराष्ट्रात सोडा. आणि म्हणून आम्ही चवदार तळ्यावर या ठिकाणी जाणीव जागर हा कार्यक्रम करतोय. खरं म्हणजे कोर्टाचे मी आभार मानेन की कोर्टाने अशा प्रकारचा बेकायदेशीर संप करू नये म्हणून आजच्या संपाच्या बाबतीत चपराक या ठिकाणी दिली आणि मग नंतर सगळ्यांनी नांग्या टाकल्या हे आपल्याला त्या ठिकाणी माहीत आहे. परंतु कोर्टाचा निर्णय झाल्यावर पृथ्वीराज चव्हाण त्या ठिकाणी म्हणाले, कोर्टाचा निर्णय असला तरी आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार. याचा अर्थ ते न्यायालयाला मानायला तयार नाहीत, संविधानाला मानायला तयार नाहीत. मग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केवळ मतांसाठी त्या ठिकाणी आपण संविधानासाठी गळे घोटत होतात का? हे आपलं खरं स्वरूप या निमित्तानं राज्यातल्या जनतेसमोर आलं आहे. त्याच्यामुळं आज सपशेल तुम्ही तोंडावर आपडलेला आहात. तुम्हाला माहीत आहे जनतेचा प्रतिसाद मिळणार नाही, कारण जनतेला अशा दुर्दैवी घटनेचं राजकारण मान्य नाही आणि म्हणून तुम्ही संपातना माघार घेतलेली आहात आणि कुठेतरी नौटंकी करण्याचा केविलवाना प्रयत्न आहे. आणि म्हणून ही जाणीव जागरच्या माध्यमातून आम्ही त्यांना उघडं करण्याचं काम या ठिकाणी करतोय. न्यायालयाचा आदेश तर आहेच, परंतु न्यायालयाचा आदेश आल्यानंतर सुद्धा पृथ्वीराज चव्हाणांनी वळवळ करत आम्ही आंदोलन करण्यास सांगितलं होतं, परंतु महाराष्ट्रातील जनतेला अशा प्रकारच्या दुर्दैवी प्रसंगाचं राजकारण करावं हे आवडत नाही, हा त्यांना अंदाज आला आणि आपलं आंदोलन फेल जाईल, संपात कोणी उतरणार नाही. एकीकडं कष्टकरी त्या ठिकाणी ज्यांचं हातावर पोट असतं, त्या ठिकाणी शाळा, कॉलेजेस, नागरिक या सगळ्यांचं त्या ठिकाणी हाल झाले असते आणि तुम्ही अशा प्रकारच्या दुर्दैवी प्रसंगाचं राजकारण करताय, ही महाराष्ट्रातली सुसंस्कृत जनता मानायलाच तयार नाही. म्हणून आंदोलन फेल जाऊ नये, तोंडावर आपटू नये म्हणून कोर्टाचा आदेशाचा सहाय्य घेऊन त्यांनी आंदोलन मागे घेतलं. अत्यंत रास्त प्रश्न आहे. यावरून बाळासाहेबांच्या शिवसेनेचं काय झालंय हे आपल्याला लक्षात येईल, कारण मुळात त्यांच्या विचाराची शिवसेना ही त्यांच्याकडे राहिलेलीच नाही. एकनाथ शिंदे साहेबांसोबत आहे. आता ही काँग्रेसमय झालेली उबाठाची शिवसेना आहे. त्याच्यामुळं संगत तसा परिणाम. ज्यांच्या संगतीला गेलेत ते बुळचट लोक असल्यामुळे आक्रमक धग त्यांच्यात राहील कशी? त्याच्यामुळे बाळासाहेबांच्यात आणि उद्धव ठाकरेत कधीच तुलना होऊ शकत नाही, कारण ते रक्तात असावं लागतं. केवळ जन्मानं बाळासाहेबांचा पुत्र नाही, तर कर्तृत्वानं, विचारानं असायला लागतं.
यावेळी मोठ्या संख्येने भाजप नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला आहे. महाडवरून योगेश भांबरे सोबत बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, महाड, रायगड.